लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी प्रचंड मताने विजय मिळवला आहे, काय सांगाल?
मी पहिल्यांदा शहापूर तालुक्याच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजे आता खासदारच सुरेश बाळामामा म्हात्रे यांचं पहिल्यांदा जाहीर आभार व्यक्त हे करतो का या शहापूर तालुक्यातलं त्यांना भरघोस मतदान केलं. मी मतदारांचे पण आभार व्यक्त करतो की शहापूर तालुक्यातील मतदारांनी महाविकास आघाडीच्या बाजूने चांगल्या प्रकारचा कौल दिलेला आहे. आणि जो आता भिवंडीमध्ये सध्या जी एक हुकुमशाही होती, या हुकुमशाहीचा अंत केलेला आहे. त्याकरता मी सर्व मतदारांचे एक आभार मानतो आणि सर्व मतदारांना जाहीर बाळ्यामामांचे जाहीर अभिनंदन करतो. शहापूर तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते असतील, बाकीच्या सर्व सहकारी पक्ष असतील, या सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन हा विजय श्री खेचून आणलेली आहे. त्याबद्दल मी सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्ते, पदाधिकारी या सर्वांचा आभार व्यक्त करतो. तसेच सर्व शहापूर तालुक्यातील मतदारांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो.